नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, EPS पेन्शन धारकांसाठी आजची मोठी खुशखबर, होणार पेन्शनमध्ये मोठी वाढ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकार उच्च पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन पात्र वेतनाच्या मर्यादेत वाढ करण्याच्या विचारात आहे. सध्या ही मर्यादा 15,000 रुपये आहे, जी 25,000 रुपयापर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. अनेक कामगार संघटनांनी या संदर्भात मागणी केली असून अर्थ मंत्रालय यावर सकारात्मक विचार करत आहे. जर ही वाढ मंजूर झाली तर लाखो कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर जास्त पेन्शन मिळण्याचा लाभ होईल. पेन्शन गणनेत होणार मोठा बदल. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत EPS पेन्शनची गणना कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या 60 महिन्यांच्या सरासरी वेतनावर केली जाते. सध्या ज्या कर्मचाऱ्यांचे वेतन 15,000 रुपये किंवा त्याहून अधिक आहे त्यांना त्या मर्यादेनुसारच पेन्शन मिळते. मात्र नवीन योजनेअंतर्गत ही मर्यादा 25,000 रुपये करण्यात असल्याची पेन्शनची गणना जास्त वेतनावर होईल आणि त्याचा थेट फायदा कर्मचाऱ्यांना मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.